स्वस्ति श्री गणनायकं गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान मोठे दोन गती फणींद्र बलवा वाणी शशी शोभतो हस्ते अंकुशलट्टु पद्म परशु प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्या सदा मंगल सुरंग.
राजा भी मकरुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणवरानुपवरा कवना सीम्या देही दे आता एक विचार कृष्ण नवरा यासी संपूर्णपणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. सोन्याच्या रथी बैसुनी वरवरी येतो रवी अंगणी, येऊ दे तसाच रवी उद्या. बाळे तुझ्या जीवनी कुंकुनी करते करास उभया, नांदा सुखे सर्वदा हाच शिष लाडके मुली तुला कुर्या सदा मंगलम शुभमंगल. सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरीश्चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गजो रंभांदिदेवांगना अश्व सप्तमुखो द्विषं हरिधनु शंखोमृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्वन्तु वो मंगलं शुभमंगल. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी शाखा गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
माळाकार परस्परे करगळा घालो निगोपांगणा गातीना सती पहाती अवघिया, एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी, गोऱ्या शशांकांगणा पाचूचे पदकस्थळी स्मरण मना, श्री देवकी नंदना शुभमंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतवटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता तो सती स्नेहामृताचे सडे हे येथे गणगोत सर्व जमले त्या या शुभार्शिवच्या नांदा सौख्य भरे कृतार्थ बनवा संबंध हा प्रीतीचा शुभमंगल. यावद्विश्रंगा नहति सुरनदी जाह्नवी पुण्यतो याम यावच्चाकाश मार्गे तपति दिनकरो भास्करो लोकपालां यावद्रिनिलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृंगे तावत्त्वं पुत्र पौत्र स्वजन परिवृतो जीव शंभो प्रसादात.
मधुर मधुर वाद्ये वाजती मोददाची वधूवर करी माळा घेऊन सज्ज होई जवळ जवळ आली ही घडी मिलनाची उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभ मुहूर्त सावधान.
यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिविस्तुतमानस्य तत्ते भवतु मंगलं सुमुहूर्तो.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते कृपा स्मरामि सुमुहूर्तो.